ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. मित्रांनो, पावसाचा पहिला थेंब डोक्यावर पडला की आपल्याला कसा आनंद होतो? लगेच भजी, पकोडे, चहा आठवतो ना? पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा पाऊस येतो कुठून? आपण म्हणतो मेघांमधून, पण खरं सांगायचं तर हा पाऊस म्हणजे सूर्याची उदारता आहे. सूर्य रोज शांतपणे पाणी शोषून घेतो, कोणालाही कळत नाही, आणि मग पावसाळ्यात तेच पाणी परत करून सगळ्यांना तृप्त करतो. थोडंसं होतो पण हजार पटांनी परत देतो. नाथबाबांची ओवी आहे, सूर्यकाळी निजकिरणी रसे सहित शोषी पाणी, तोची वर्षाकाळी वर्षोनी निववी जनी सहस्रदा. एकनाथ महाराज म्हणतात, सूर्य शोषतो तेव्हा कुणाला कळत नाही, पण देतो तेव्हा सगळ्यांना कळतं. आणि नाथबाबा सांगतात, तसाच खरा योगी संत असतो, या सज्जन असतो. तो थोडंसं घेतो पण हजार पटीने लोकांना परत देतो. म्हणूनच मी सूर्याला गुरु केलं, त्याप्रमाणे आपण सूर्याला गुरु करा असं नाथबाबा सांगतात. आपल्या आजूबाजूला पहा, एखादा विद्यार्थी शांतपणे अभ्यास करतो, कुणालाही कळत नाही, पण नंतर टॉपर होतो, इतर मुलांना शिकवतो. आई सगळ्यांच्या तक्रारी, चिडचिड शोषते, पण परत प्रेम देते, जेवण देते, आधार देते. मित्र तुमची कुरकुर ऐकतो आणि मग एका वाक्यात तुमचं मन हलकं करतो. सगळीकडे हे सूर्याचंच तत्व आहे. तुमच्या आयुष्यात असा सूर्य कोण आहे ज्याने आपल्या शांतपणे काहीतरी दिलं आहे, हजार पटीने आपल्याला परत दिलेलं आहे? काहीतरी छोटंसं शांतपणे घेतलं आणि हजार पटीने परत दिलं. तुकाराम महाराज यांच्या आयुष्यात किती संकट आली, दारिद्र्य, अपमान, कुटुंबातल्या जवळच्या व्यक्तींचा मृत्यू, मुलाचा मृत्यू, पत्नीचा मृत्यू, आईवडिलांचा मृत्यू, हे सगळं त्यांनी दुःख शोषलं आणि त्यांनी परत काय दिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये साहित्य दिलं, अभंग दिले. हे अभंग म्हणजे आजही पावसाच्या सरीसारखे आहेत, आपल्या मनाला गारवा देणारे आहेत. मित्रांनो, 400 वर्ष झाली आहेत, पण तुकारामाच्या अभंगाचा पाऊस अजूनही कोसळतोय आणि आपल्या मनाला उभारी देतोय, आपलं मन शांत शांत करतोय. तुकोबांनी दुःख शोषलं आणि तुम्हा आम्हाला आनंद दिला, सुख दिलं, शांतता दिली.
चोखामेळा, पंढरपूरचा प्रसिद्ध भक्त, जातीने अस्पृश्य, मंदिराच्या दाराशी त्याला अडवलं गेलं. अपमान झाला, हेटाळणी झाली, बहिष्कार झाला, मारहाण झाली. त्याने विठोबाच्या कंठातला हार पळवला असा त्याच्यावरती आरोप ठेवण्यात आला, चोरी केली असा आरोप ठेवण्यात आला आणि बडव्याने त्यांना मारलं. धाव घालो विठू आता, चालू नको मंद, बडवे मज मारिताती, काय केला अपराध, असं त्यांनी विठोबाशी आळवणी केली. परंतु हे सगळं दुःख त्यांनी शोषलं, पण आपल्याला त्यांनी परत काय दिलंय तर प्रेमाने ओथंबलेले अभंग दिलेत. त्या अभंगामधून आजही आपल्याला आनंदाचं दर्शन होतं. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, असा प्रश्न तो आम्हाला करतो. आणि पंढरपूर हे भजनाने तुडुंब भरलेलं आहे असं आपल्याला सांगतो. नामस्मरण करा आणि भक्ती करा असा मार्ग तो आपल्याला सांगतो. त्याला मंदिरात घुसता आलं नाही, पण भक्ताच्या हृदयात तो कायमचं घर करून राहिलेला आहे. संत गाडगेबाबा, आधुनिक युगातला महान संत. गाडगेबाबा गावोगाव भटकले. त्यांना घाण दिसली, अंधश्रद्धा दिसली, भांडणं दिसली. ते शांतपणे त्यांनी शोषून घेतलं आणि मग परत काय दिलं? झाडू हातात घेऊन त्यांनी गावं स्वच्छ केली, विहिरी बांधल्या, शाळा सुरू केली. लोक म्हणाले हा वेडा आहे, पण नंतर गावागावामध्ये बदल व्हायला लागले. ते सगळे त्यांना मान्यता देऊ लागले. जिथे जिथे गाडगेबाबा गेले तिथे तिथे ते कीर्तन करत आणि लोकांना गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा असं म्हणत एकत्र करत आणि लोकांना स्वच्छतेचा, प्रबोधनाचा, सेवाभावाचा मार्ग दाखवत असत, लोकांचं जीवन बदलून टाकत असत. असा हा महान संत त्याने आपल्याला इतकं देऊन ठेवलेलं आहे की पुढच्या कित्येक पिढ्या त्यांचं देणं काही संपायचं नाही. अशा प्रकारे लोकांचं दुःख ज्याने शोषलं आणि आम्हाला सगळ्यांना आनंद दिला, प्रकाश दिला, असा त्या सूर्याचा स्वरूप असलेल्या संतांना आपण वंदन करूया. आणखीन त्यांची आठवण कायम मनामध्ये ठेवूया, त्याप्रमाणे होण्याचा आपण प्रयत्न करूया. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.